मोटारसायकल चोरीचे 6 गुन्हे उघडकीस, शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. सोलापूर शहरात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईत तब्बल 6 चोरीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात यश आले असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. एकूण 1,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल या कारवाईत हस्तगत करण्यात आला आहे. 26 जुलै 2025 रोजी मुकेश गायकवाड व त्यांच्या तपास पथकाला गस्ती दरम्यान गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे सैफन नुरुद्दीन बागवान वय 30, राहणार किसान नगर याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने 3 मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्याने सोलापूर मार्केट यार्ड आणि मंगळवेढा येथून HF deluxe, Jupiter scooter आणि युनिकॉर्न या गाड्या चोरी केल्याचे कबूल केले. 2 ऑगस्ट 2025 रोजी पुन्हा एकदा तपास पथकाला मिळालेल्या माहितीनुसार गणेश ज्ञानबा कांबळे वय 30, राहणार तुळजाभवानी नगर यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने 2 मोटारसायकली चोरी केल्याचे कबुली दिली. होंडा सीबी युनिकॉर्न व हिरो होंडा CD 100 SS चोरी केल्याचे सांगितले. यानंतर 4 ऑगस्ट 2025 रोजी गणेश मल्लीनाथ स्वामी वय 20, राहणार सर्वोदय नगर याला नेताजी सुभाष बागेच्या समोरील रस्त्यावरून अटक करण्यात आली. चौकशीत त्याने होंडा सीबी ट्विस्टर मोटारसायकल चोरी केल्याचे कबूल केले. या सर्व आरोपींकडून चोरीच्या एकूण 6 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. यातील चोरीच्या घटनांची नोंद जेल रोड, सलगर वस्ती, MIDC, Mangalvedha व ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त श्री राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली मुकेश गायकवाड व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.